हाय, तोंडल्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे मी या व्लॉगमध्ये. तर तोंडली धुवून घेतली आहेत, त्याची दोन्ही टोकं काढून घेतली आहेत आणि ती उभी चिरली आहेत. ही मी इनोव्हेट केलेली रेसिपी आहे आणि मला ती खूप आवडली आहे. त्यात मी सुक्या मिरच्या घातल्यात, कढीपत्ता, दालचिनी आणि काळी मिरी असं सगळं घालणार आहे फोडणीला आणि ही तोंडल्याची भाजी करणार आहे. तर अशी उभी चिरून घेतलेली तोंडली आहे. तेल किंवा तूप घ्यायचं आहे, मी इथे तूप घेतलं आहे आणि त्यात थोडीशी मोहरी तडतडवून घेतली आणि मग त्यात काळे मिरे टाकले. काळे मिरे फोडणीत टाकले की त्याचा छान सुवास लागतो संपूर्ण भाजीला. मला तर तोंडात आलेली काळी मिरीसुद्धा आवडतात. थोडासा कांदा घेतला आहे, खूप नाही, अगदीच थोडा. आधी मिरी आणि मोहरी व्यवस्थित तडका परतून घेतला, त्यातच मी दालचिनी घातली. हे सगळं तडक्यामध्ये घातल्यामुळे त्या सगळ्या मसाल्यांचा छान सुवास लागतो भाजीला. दालचिनी थोडीशी कमी घालू शकता, कांदा मात्र कमीच घालायचा आहे, खूप कांदा घालायचाच नाही आहे, अगदीच थोडासा. तो छान लालसर परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना आपण त्याच्यात थोडंसं मीठ घातलं ना तर तो लवकर शिजतो, म्हणजे पूर्ण भाजीचं नाही पण थोडंसं. मग कढीपत्त्याची पानं अशी छान चुरडून घेऊन मी त्या कांद्यात टाकली. खरं तर कढीपत्ता तुम्ही सगळी भाजी होत आल्यानंतरही घातलात तरीसुद्धा त्याला छान सुवास लागतो. काही काही वेळेला फोडणीत तो करपून जातो, त्यामुळे कांदा किंवा बटाटा काहीतरी फोडणीत घातल्यानंतर मी त्यावर कढीपत्ता घालते. आणि ऑफकोर्स नंतर तोंडली टाकून वाफ काढायला झाकण ठेवलं. सुरुवातीला तोंडली आपल्याला वाफेवर शिजवायचे म्हणून एक दोन वेळेला झाकण काढून परत परतून परत झाकण ठेवून वाफ काढायला लागते. मग ती थोडीशी शिजत आली की त्यात थोडंसं पाणी घालायचं, कारण ती व्यवस्थित शिजतात त्यामुळे. आणि परत थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि मग यानंतर मी त्यात लाल मिरचीचे तुकडे घातले. खरं तर लाल मिरची फोडणीतसुद्धा घालू शकतो, पण मी फोडणी झाल्यानंतर घातली. नंतर भाजीत ओलं खोबरं घातलं. ओल्या खोबऱ्याची गंमतच झाली होती. नारळ वाकडा तिकडा फुटल्यामुळे खोबरं काढून सिंधूनी सरळ ते किसलं होतं, त्यामुळे आता आमच्याकडे किसलेलं ओलं खोबरं आहे, तर ते तसंच घातलं. आणि मग परत एकदा पाणी जिरेपर्यंत ढवळत राहिले. तोंडल्यातलं पाणी आहे ते व्यवस्थित आटू द्यायचं आहे आणि तोंडली ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहेत, म्हणजे जणू काही भाजी झालीच आहे इतकी शिजवून घ्यायची आहेत. मी तर चमच्याने असं दाबून बघते तोंडलं शिजलंय का नाही ते. आणि मग हे जे आहे नारळाचं दूध, हे त्याच्यातलं फारच छान असं इन्ग्रेडियंट आहे भाजीतलं, की ज्यामुळे भाजीचं सगळं रंगरूपच बदलून जातं. तुम्ही ओल्या नारळाचं दूध काढलं तरीसुद्धा चालू शकतं, पण माझ्याकडे हे रेडीमेड होतं त्यामुळे मी डाबरचं नारळाचं दूध तसंच घातलं.
नारळाच्या दुधामुळे तोंडल्याच्या भाजीला खूप छान चव येते आणि ज्यांना तोंडली आवडत नसतील ते सुद्धा फार मिटक्या मारून ही भाजी खातात. कारण मला स्वतःला तोंडली अजिबात आवडत नाहीत, पण हे नारळाच्या दुधातली ही भाजी जी आहे ती मात्र मला खूप आवडते. त्यामुळे ती तुम्ही नक्की करून बघाच. मुलांनासुद्धा ही खूप आवडेल अशी माझी खात्री आहे. बरं, ह्या भाजीत तुम्ही फोडणीमध्ये उडदाची डाळ किंवा चण्याची डाळसुद्धा घालू शकता. ती जर फोडणी तशी छान खरपूस भाजून घेतली, तळून घेतली तर ती अशी छान कुडकुड कुडकुड लागते भाजीत आणि मजा येते ती खायला. तर ही भाजी करताना तुम्ही ह्यात त्या डाळीसुद्धा घालू शकता किंवा फॉर that matter आपण ह्याच्यात पनीरसुद्धा घालू शकतो, त्यांनी ही भाजी सुंदर लागते. थोडंसं मीठ घातलं आणि भाजी तयार झाली. जर डब्यात द्यायची असेल तर थोडी ती अजून आटवली तरी चालेल, ग्रेव्ही अजून आटवली तरी चालेल, पण जर घरच्या घरी खायची असेल तर अशी छान गरमागरम ग्रेव्ही असलेली तोंडल्याची भाजी खरंच फार उत्तम लागते.
तर भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.